वृषभ राशी भूतकाळातील संघर्ष, कपटी नातेवाईकांचे जाळे, स्वार्थी मित्रांचे विष आणि पुढील दिवसांचे सत्य. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. वृषभ राशीचा संघर्षमय प्रवास. वृषभ राशीच्या जीवनात स्थैर्य, सौंदर्य, समृद्धी आणि शांतता यांचा साठा असतो, पण या राशीच्या लोकांना जीवनात अनेक दाहक सत्यांचा आणि धोक्यांच्या जंगलाचा सामना करावा लागतो. दोन हजार तेवीस आणि दोन हजार चोवीस मध्ये वृषभ राशीच्या व्यक्तींनी अनेक वादग्रस्त घटना, कपटी नातेवाईकांचे षड्यंत्र, स्वार्थी मित्रांचे दोन्ही तोंड, व्यावसायिक फसवेगिरी, प्रेमात विश्वासघात आणि कौटुंबिक भांडणांच्या वावटळीतून मार्ग काढला आहे. या लेखात आपण वृषभ राशीच्या व्यक्तींनी भोगलेल्या सत्य घटनांचा अभ्यास करणार आहोत आणि पुढे येणाऱ्या दोन हजार पंचवीस आणि दोन हजार सव्वीस मधील भाग्य, संघर्ष, यशाचे दरवाजे आणि आध्यात्मिक उन्नती यांचा सखोल विचार करणार आहोत. एक. वृषभ राशीने भोगलेले दिवस, संघर्षांचे पर्व. एक. कपटी नातेवाईक, गोड बोलून विष कालवणारे. वृषभ राशीचे लोक शांत, संयमी आणि कुटुंबाशी जोडलेले असतात. पण दोन हजार बावीस पासून सुरू झालेला राहू केतूचा दुष्प्रभाव, शनीचे प्रतिकूल स्थान आणि मंगळाचे रागीट संयोग यांनी घरातीलच लोक शत्रू बनवले. अनुभवले गेलेले प्रकार: वारसामधील कपट, जमिनीसाठी भाऊ, आत्या, काका यांच्यात वाद, द्वेष आणि अपकीर्ती, नातेवाईकांनी समाजात बदनामी केली. आर्थिक लूट, विश्वासाने दिलेले पैसे परत न मिळाले. दोन. स्वार्थी मित्र, उपयोग झाल्यावर विसरणारे. वृषभ राशीच्या लोकांचे मन खूप मोठं असतं. ते मित्रांना खंबीर साथ देतात, पण अनेकदा व्यवसायात भागीदारी फसवणूक ठरली. संकटात मित्रांनी पाठ फिरवली, गुपिते उघड करून विश्वासघात केला. तीन. वाद, तंटा आणि कौटुंबिक फुटी. घरात सतत भांडणे, कुरबुरी, मनोमालिन्य, स्वतःवर चुकीचे आरोप, सासरच्या लोकांचा हस्तक्षेप. चार. आर्थिक अडचणी, व्यवसायात तोटा, नोकऱ्यांमधील अस्थिरता, उधारीतून पैसा अडकला, महागाईचा फटका. दोन. दोन हजार पंचवीस ते दोन हजार सव्वीस मधील भविष्य. वृषभ राशीचे भवितव्य. एक. ब्रह्मयोगाचा आरंभ, भाग्याचे चक्र फिरणार. दोन हजार पंचवीसच्या जुलैपासून वृषभ राशीच्या कुंडलीत बृहस्पती द्वितीय स्थानात प्रवेश करतो, जो धन, वाणी, कौटुंबिक समृद्धी देणारा आहे. फायदे: संपत्तीमध्ये वाढ, घरगुती वाद थांबणे, जुनी अडकलेली रक्कम परत येणे, मानसिक शांती. दोन. शनीची कृपा, कर्माच्या फळांची वेळ आली. शनी सध्या दशम भावात कर्मस्थान आहे. परिश्रमांचे योग्य फळ मिळणार आहे. कसे दिसेल हे फलित? नोकरीत पदोन्नती, व्यवसाय वाढ, पूर्वीची मेहनत आता यश देते. तीन. गुप्त शत्रूंचा पराभव. ज्यांनी तुमच्या मागे वार केले त्यांचा काळ संपत चालला आहे.
कपटी नातेवाईक एक एक करून उघडे पडतील. समाजात तुमचं नाव पुन्हा प्रतिष्ठेने चमकेल. तीन. काही मोठे योग जे बदल घडवतील. एक. गुरु शुक्र योग, ऑगस्ट दोन हजार पंचवीस, प्रेमात स्थैर्य, विवाहयोग, कलात्मक क्षेत्रात यश. दोन. शनी मंगळ युती, नोव्हेंबर दोन हजार पंचवीस, जुने कर्ज मिटेल, खंबीर निर्णय घेण्याची ताकद, शत्रूंवर वर्चस्व. तीन. सूर्य बुध बुधादित्य योग, डिसेंबर दोन हजार पंचवीस, बुद्धिमत्तेचा कमाल वापर, राजकारण, प्रशासनात लाभ, नवा प्रकल्प यशस्वी. चार. वृषभ राशीच्या व्यक्तींना दिलेल्या दहा विशेष सूचना. एक. खरं कोण आहे हे ओळखा, जुना अनुभव विसरू नका. दोन. धन व्यवहारात पुरावा ठेवा. तीन. भावनांपेक्षा सत्याला महत्त्व द्या. चार. घरात एकत्र येण्याचा प्रयत्न करा, पण स्वाभिमान शाबूत ठेवा. पाच. वाचन, ध्यान, मंत्र हे मानसिक शांती देईल. सहा. वृश्चिक राशीच्या व्यक्तींशी सावधपणे वागा. सात. सूर्योदयाच्या वेळी सूर्याला जल अर्पण करा. आठ. श्री सूक्त आणि महालक्ष्मी अष्टकम रोज म्हणा. नऊ. शनिवारच्या दिवशी गरजूंना काळे वस्त्र, उडीद दान करा. दहा. स्वतःवर विश्वास ठेवा, काळ बदलतो, पण संधी ओळखणाऱ्यांनाच यश मिळते. पाच. अंतर्मनातील जागृती. या दिवसांनंतर काय? वृषभ राशीचे लोक जेव्हा दुःख भोगतात तेव्हा ते गप बसतात, पण मनात असते एक चक्रव्यूह, ज्यातून ते मार्ग काढतात. पूर्णांक दोन हजार सव्वीस दशसहस्रांशचा उत्तरार्ध हा तुमच्या आत्मबळाचा विजय, अडथळ्यांवर मात आणि नवे दार उघडण्याचा काळ आहे. पेक्षा जास्त कधी कधी आयुष्य ठिकाणीच असतं, फक्त ते पाहण्याची नजर बदलायला लागते. सहा. अंतिम शब्द, आता फक्त एकच मंत्र, माझं आयुष्य मीच घडवणार, कोणाच्याही कपटावर नको विश्वास. वृषभ राशीच्या जीवनात गेलेले काही वर्ष अत्यंत संघर्षपूर्ण होते. कपटी नातेवाईकांनी फसवले, स्वार्थी मित्रांनी पाठ फिरवली, कौटुंबिक वाद, आर्थिक तणाव, अपमान आणि एकटेपणा यांनी मनाला जखमा दिल्या. पण आता शनी, गुरु आणि शुक्राचे अनुकूल योग निर्माण होत आहेत. यामुळे जुने वाद मिटणार, शत्रू पराभूत होणार, संपत्ती, नोकरी, मान सन्मानात प्रगती होणार आणि मन शांती व आत्मविश्वास पुनर्प्राप्त होणार. एकच मंत्र लक्षात ठेवा, कोणी कितीही फसवलं, आता मी स्वतःचं नशीब स्वतः घडवणार. वृषभ राशीसाठी दोन हजार पंचवीस ते सव्वीस हे प्रबळ पुनरागमनाचे वर्ष आहे. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जयश्री गुरुदेवदत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.